वर्ष अखेर जवळ आले आहे आणि या महिन्याअखेरपर्यंत नवी मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नवी मुंबई महापालिकेच्या परिवहन उपक्रमात 10 इलेक्ट्रिकल वातानुकूलित डबल डेकर बस गाड्या दाखल होणार आहेत. त्यामुळे नवीन वर्षात नवी मुंबईकरांनाही इलेक्ट्रिकल डबल डेकर बसमधून प्रवास करण्याचा आनंद घेता येणार आहे. सन 2022 पासून परिवहनाच्या वतीने इलेक्ट्रिकल बस गाड्यांचा प्रयत्न सुरू होता. त्यानुसार या बस गाड्यांच्या खरेदीची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली होती. त्या अनुषंगाने या 10 इलेक्ट्रिकल बस गाड्यांची खरेदी करण्यात आली आहे. नवी मुंबईतील पर्यटनाच्या दृष्टीने या बस गाड्यांचा विचार करण्यात आला आहे. मुंबई महापालिकेने इलेक्ट्रिकल डबल डेकर बस गाड्या खरेदी करण्याचा निर्णय घेतल्यावर नवी मुंबई महापालिकेनेही या बस गाड्यांच्या खरेदीसाठी रस दाखवला होता. त्यानुसार सर्वप्रथम एक बस प्रायोगिक तत्वावर खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. ही बस पर्यटनाच्या दृष्टीने शहरात फिरवून तिला कसा प्रतिसाद मिळणार याचा अंदाज घेतला जाणार होता. त्यानुसार अन्य 10 बस गाड्यांचा खरेदीचा विचार केला जाणार होता. फेब्रुवारीमध्ये मुंबईत पहिली इलेक्ट्रिकल डबल डेकर बस बेस्टच्या ताफ्यात दाखल झाली. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबई महापालिकेनेही गेल्या वर्षी 10 इलेक्ट्रिकल डबल डेकर बस घेण्याचा निर्णय घेतला होता आणि तशी खरेदीची वर्क ऑर्डरही काढली होती. 10 पैकी पहिली बस 2022 वर्ष अखेरपर्यंत दाखल होणे अपेक्षित होते. मात्र डिसेंबर 2023 होत आले तरी अजूनही पहिली बस NMMTच्या ताफ्यात दाखल झालेली नाही. त्यातच मुंबईमध्ये इलेक्ट्रिकल डबल डेकर बस दाखल झाल्याने आणि त्यातून प्रवासही सुरू झाल्याने नवी मुंबईकरांचेही लक्ष या डबल डेकर बसकडे लागले आहे. मात्र उशीर झाल्याने NMMT प्रशासनाने 10 बस गाड्या एकाच वेळी खरेदी करण्याचा निर्णय घेतल्याने त्यानुसार या डिसेंबर महिना अखेरपर्यंत 10 बसगाड्या परिवहनाच्या ताफ्यात दाखल होणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांनी दिली आहे. तसेच यातून परिवहनाच्या उत्पन्नात देखील वाढ होणार आहे. सध्या एका इलेक्ट्रिकल बसमधून प्रति किलोमीटर 40 रुपये उत्पन्न NMMTला मिळत आहे. या डबल डेकर बस गाडीमधून हे उत्पन्न सरासरी 60 ते 65 रुपयांपर्यंत नेता येईल. यातून उत्पन्न वाढीचा एक चांगला पर्याय मिळेल असा विश्वास परिवहनाला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.